आम्ही जळगावचे नागरिक, शहरातील, जिल्ह्यातील सर्वच आधी काँग्रेसच्या भ्रष्टाचारावर खूप नाराज होतो, म्हणून भाजपाला निवडून दिलं दोन हजार चौदापासून. जळगावचे आमदार बी आणि खासदार बी भाजपचे आणि जळगाव महानगरपालिका भाजपचे, जिल्हा परिषद पण भाजपचे. आम्हाला वाटलं होतं की बा आता बरं होईल, बा भ्रष्टाचार कमी होईल, पण भ्रष्टाचार इतका वाढलेला आहे की कोणत्याही सरकारी कार्यालयात जा तुम्ही, कामच होत नाही. आमच्याकडे जळगाव नगरपालिकेमध्ये सुद्धा अनेक बांधकाम व्यावसायिकांचे मंजुरीसाठी प्लॅन पडलेले आहेत. अहो, एक एक दोन दोन वर्ष का अडवणूक, पैसा, लाचखोरी आणि याकडे कोणाचंही लक्ष नाही. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद तर एवढी बरबटलेली आहे की असं वाटतं की जिल्हा परिषदला कुलूप लावून सनी तिथले जे नोकर जे आहेत ना, त्यांना कुठंतरी शेतीच्या कामाला, रोजगार हमीच्या कामाला पाठवलं पाहिजे असं वाटायला लागलं लोकांना. भयंकर नालायक लोक आहेत, काही लाज लज्जा शरमच नाही. आणि आम्ही जे काही लोक निवडून दिले, जळगावचा आमदार सुरेश भोळे, जामनेरचा आमदार गिरीश महाजन आणि ग्रामीणचा आमदार गुलाबराव पाटील, असे हे जे लोक जे आहेत ना, हे कधीही सरकारी कामात नागरिकांना मदत करत नाही. मला वाटतं हेच लोक जास्त भ्रष्टाचाराला कारणीभूत असावेत आणि म्हणून लोकांना मध्ये चीड आलेली आहे. आम्ही कोणत्याही कार्यालयात जाऊ द्या, महसूलमध्ये जाऊ द्या, तुम्ही झेडपीमध्ये, तुम्ही जात पडताळणी कार्यालयात, भूमी अभिलेख कार्यालयात, सार्वजनिक बांधकाम कार्यालयात, कुठेही जाऊ द्या, लाच घेतल्याशिवाय ही कामं करत नाही. आणि म्हणून आता लोकांनी असं ठरवलेलं आहे की भ्रष्टाचार करणे आम्ही कंटाळलो, काँग्रेसला हाकललं, भाजपाला स्वीकारलं, निवडून आणलं, पण भाजपाने मात्र भ्रष्टाचार घाऊक प्रमाणात सुरू केलेला आहे. कुठेही लाज लज्जा शरम राहिलेली नाही, म्हणून चीड येते.